सो फ्रेंड, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मित्रांनो बघा, आज मी सकाळ सकाळी इंट्रो चेंज केला. तर माझा रोजचा असतोय नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आता मी आंघोळ काय केली नाही, आता मला ज्येष्ठ आंघोळ करायची. आता ज्येष्ठ <clears throat> मला निघायचं आहे बारामतीला. तुम्हाला पुढला 30-35 मिनिटाचा प्रवास दाखवतो तुम्हाला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा प्रकारे आता मी आंघोळ करणार आणि लगेच तुम्हाला मी आंघोळ करून दाखवतो. बघा पुढलं बघा. तर बघा आत्ता चाललो आहे मी बाहेर पप्पांसंग. पप्पांनी गाडी काढली. आपल्याला मी आणणार सेंटची बाटली. जर एखादी पुडी भेटली तर पुडी पण आणणार आहे. जर बघू त्याची बॉटल कितीला भेटते, प्राईस किती. ह्याच्या आधी आणली होती आणि ती काय माझी संपली आहे. आता नवीन आणायचं चालू आहे. खरेदी करताना पण सांगतो तुम्हाला. प्रकारे बघा सेंट घेतलाय, हा फॉक सेंट. इकडे बघ, इकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ. बाय. तर मित्रांनो चला पुढचा प्रवास कंटिन्यू करतो. प्लीज लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला दाखवतो पुढला प्रवास. चला.
माघार येते हा थोड्या, ही पिशवी घेऊन माघार येते हा.
बस. बघा अशा प्रकारे आमच्या मामाच्या गावात आलोय. बघा हा मामाच्या गावातला मेन चौक आहे. बघा इथं मी तर दाखवलं नव्हतं पण <clears throat> आज दाखवतो. बघा हे असंच बघा, इथवर पूर्ण मामाचं गाव मोठं बघा. हो का, कशी दुकान आहेत बघा. हो का, इकडच्या साईडला पण दुकान होतं, इकडं पण दुकान आहे टोटल उगं. आणि हा आपला भगवा झेंडा, छत्रपती शिवाजी महाराजांची निशाण. आणि बघा अशा प्रकारे इथं कोण आहे, पप्पा आलं सोडवायला. इथं आई बसली, इथं तिथं बॅग आहे बघा. आणि मी जायचंय आता, इष्टी यायला लागली. कितीला इष्टी?
9:45.
9:45ला इष्टी. बघा आता जायचं आहे इथनं. आणि आता तुम्हाला करा. चला तुम्ही जर दोघं दोघं जायची इष्टीत तर पुढला प्रवास एंडपर्यंत बघा, लाईक करा. चला आता ही हिकाल्या साईडनी बस येणार आहे आणि हिकाल्या साईडला जायची. चला तुम्हाला मी पुढचा इष्टीतला प्रवास दाखवतो. मित्रांनो फायनली बघा इष्टीत बसलोय बघा. आता इष्टी लागली आहे, बेगवान चौफुल्याला उतरायचंय आणि तिथनं पण चौफुल्या बसनं मला बस पकडायची. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने व्ह्यू दाखवतो पुढला. तर माझ्या इथं बघू शकता, इथं मम्मी आले, पप्पा सोडवाय आलं तर पप्पा गेले रिटर्न माघारी. आता इथनं जायचंय बेगवान चौफुला, तिथनं उतरायचं, तिथनं बारामती गाडी लागते. बारामती गाडीने 1 to going to Baramati. ते पुन्हा तिथला व्ह्यू दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू करतो. तर आता हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा. व्हिडिओ नसेल लाईक करा, व्हिडिओ पूर्ण शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. चला तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यू दाखवतो. 10-10 मिनिट, 10-10 मिनिट, 30-30 मिनिटाचा प्रवास तुम्हाला कंटिन्यू करतो. चला बाय. मित्रांनो आता भिगवण चौफुला ब्रिज पाशी पोहोचलोय बघा आणि माझ्या बॅक साईडला बघू शकता भिगवण चौफुला ब्रिज आहे. आता इकडनं आता इकडं जाणारी बसची वाट बघायची. आता इकडं बारामतीला जायचंय आपल्याला, बस इथं थांबलोय. चला म्हणलं सकाळपासून प्रवास करतोय, आता इष्टीत बसून हातपाय आकडले तर चला एखादी बस आली भिगवणला बारामतीला बस जाणारी आली की लगेच बसायची, गोइंग टू बारामती. आणि बारामतीत पण जिथं जिथं आपण जातो बस स्टँड हे सगळ्या गोष्टी मी विजिट करतोय आणि तुम्हाला दाखवतो बारामतीचा प्रवास. आज तर आता भिगवण चौफुल्याचा प्रवास होता, इथून पुढं मेन बारामतीचा प्रवास सुरू होईल. आणि तर काय बस येत नाही, पण इथनं मित्रांनो तिथनं करमाळ्यात तुम्ही जर बारामतीला जायचं असेल तुम्ही करमाळ्यामध्ये तिथं आलात का भिगवण चौफुला तर कंटिन्युअसली बस आहेत बारामतीला, कंटिन्युअसली एकावर एक, एका मागं एक, एका मागं एक, एक. कवा लेट येते कवा लेट येत, कंटिन्यू असते बारामतीला बस. बघा प्रक्रिया आहेत बघा, ऊन पडलंय बघा, असं वातावरण आहे बघा आणि पावसाचं काय नाही. ते चौक दाखवतो मला मी. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर मादनवाडी चौक तिथे थांबलोय बघा. चला आपल्या बस लागली तर जायचं आपल्याला. बाय हिंडतोय बघा बारामती पंचायत समिती. आता इकडं ते लेडीज आहे हो, मग काय आता तिथं काय करताय जाऊन आपल्याला पुढं काही बघू. आता ते म्हणलं ते कोपऱ्यात म्हणलं आता बघू तिकडं. चला मित्रांनो, हो का इथं आहे हो का हेअर सलून, हो इकडे. चला मित्रांनो, अशा प्रकारे बघा हा दुकान गवलं, आवा दुकान गवलं. तर मित्रांनो अशा प्रकारे असे आम्हाला फिरून फिरून दुकानाचा शोध लागलाय बघा. आधी इकडे गेलो, तिकडे गेलं, आता इकडं आलो. आता अशा प्रकारे बघा हेअर सलून इथं बघा, ते इथं चालू आहे बघा. आपण आता चला जाऊया, चला चला वरती. दाढीच करायची असेल की, दाढी कटिंगच करायची असेल की, हां हां करा मग. तर मित्रांनो फायनली पोहोचलो बघा दुकानात.
उसके पास कस्टमर था तो उसका
वाह, काय एकच नंबर दिसायला की.
पहले मेरा नंबर है, मैं बोल के गया. दादा बस 2 मिनिट, 2 मिनिटच होते माझं.
नाही नाही, बसा की तुम्ही इकडे बसा, एक तिकडे बसा.
नाही, इकडे माझं भाई आहे, मला
हा, ठीक आहे, या बाबा इकडे.